केवढा मळी आहे.
मासं उडी मारायला.
असे भरपूर मासे आहेत तिकडे.
हा एक भेटला.
हा बघा मित्रांनो,
टाक ह्याच्यात.
काय साईज आहे, मस्त.
टाक ना ह्याच्यात.
अबे इकडे उड्या मारायला लागले, हे बघ, उड्या मारायला लागले.
हा गरम गरम मासा आहे.
मला ना
एक नंबर झालाय. नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रदीप. तुम्ही बघत आहात आपला चॅनल Pradeep Jadhav vlogs. आजचा आपला कार्यक्रम आहे मासे पकडणं आणि मासे पकडण्यासाठी आपण हे ट्रॅप बनवलेत, बाटलीचे ट्रॅप बनवलेत. हे बघा, तुम्हाला दाखवतो. हा बघा, हा ट्रॅप आहे. ह्या बॉटल कट करून उलटं झाकण याला लावलंय आपण, जेणेकरून इथून मासा आतमध्ये जाईल आणि तो आतमध्येच अडकून बसेल.
हे घेऊ.
तर मित्रांनो, आपण बाटलीचे ट्रॅप बनवले ना, ते कसे बनवले ते तुम्हाला दाखवणार आहे. ही अशी बाटली घेतली आहे, त्याला आपण इथून सर्कलमधून कट करून घेणार आहे. तर आता नेक्स्ट स्टेप आपल्याला बाटलीला होल पाडून घ्यायचे. एक होल पाडलेला आहे आपण इकडे, असा सेम होल या साईडने पण पाडायचा आहे. आता हे होल पाडलेत इकडे आणि इकडे. आता ह्या होलमधून आपल्याला असं बांधून घ्यायचं आहे. मित्रांनो, आपण हे दोन साईड बांधून घेतले. तिसरी साईड अशी बांधायची आहे आणि थोडी लांब अशी रस्सी ठेवायची. त्याचं कारण तुम्हाला मी सांगतो.
ही अशी रस्सी बांधून घ्यायची आणि एका साईडला या साईडला दगड बांधायचा आहे, जेणेकरून ह्याच्यात जेव्हा पाण्यामध्ये आपण टाकणार ना, असा फ्लोट सारखं राहायला पाहिजे. पाण्याच्या वेटनी बाटली अशी राहिली पाहिजे आणि मासे इथून एंटर होणार आतमध्ये आणि आतमध्ये जातील. आपण याच्यामध्ये पीठ किंवा अजून काहीतरी खाणं टाकलं ना इथून, तर मासे आतमध्ये जातात इकडून.
इथले ना.
हा कन्सेप्ट असा आहे. तर चला आपण आपल्या स्पॉटला जाऊ. छोटासा डोह आहे, गेल्यावर तुम्हाला दिसेलच. चला, हे बघा तिघ चौघ जण काय करतायत. चला चला, पाण्याने पाय मारल्यावर मासे नाही येणार ते. ही एक टनल आहे, टनल मधून आपण चाललोय. ही टनल कसली बांधली आहे? ही टनल कधी बांधली म्हणजे? ओके, ह्याच्यावरती आहे ना ट्रॅक आहे मित्रांनो, रेल्वे ट्रॅक, आणि त्याच्या खालून आपण चालतोय. तुम्ही बघताय किती मोठी टनल आहे. हे बघा मित्रांनो, वरतून ट्रेन चालली आहे. तुम्हाला मगाशी बोललो ना, आपण त्या टनल मधून आलो, त्या टनलच्या वरतून ही ट्रेन जाते.
तेजस एक्सप्रेस आहे, तेजस.
आणि हा आपला स्पॉट आहे.
तो गाडी.
हे बघा, बारीक बारीक मासे तुम्हाला दिसतील. आपण इकडेच ते ट्रॅप लावणार आहे.
नाही यार, हातात तुला मासे.
हे बघा, दिसतात बारीक बारीक मासे. दाखवा इकडे. हा बघा मित्रांनो, हा आपला ट्रॅप आहे. इथून मासा एंटर होईल आतमध्ये आणि मासा आतमध्ये लॉक होईल, म्हणजे त्याला बाहेर जाता येणार नाही.
ते अभ्यास संपलो. करतो, शाळेत जायचं होता ना.
फक्त हाच एंट्रन्स राहील. आणि आपण इथे खायला टाकणार आहे थोडं. आणि हे वेटसाठी
पाणी भरून टाकणार का डायरेक्ट असंच टाकणार आहेस?
आहे. आपण माती मिक्स करून टाकतो याच्यामध्ये, म्हणजे माशांना खायला.
बस झाली का दगड तेवढे?
हा, मी ट्रॅप आतमध्ये लावायला चाललोय बघा.
हो. बघू. असं नाही भेटायचं.
असे आपण 4-5 ट्रॅप आपले जे सगळे आणले ते सगळे लावून घेणार आहेत.
मिक्स करायचे असे त्याच्यात पिठात आणि मग
असा दगड पाहिजे त्याचा वेट पेलवेल बस. एकदम मोठा पण आहे, एवढा एवढा छोटा आहे.
वरच जायला लागेल.
ते मासे घुसते डायरेक्ट खाली ना, त्याची भीती.
कुठे कुठे आलं?
ट्रॅप आपण फिक्स केलेले आहेत. आता फक्त वाट बघतोय की 15-20 मिनिटं कधी होतील आणि मग आपण काढूया ट्रॅप बाहेर. तुम्हाला दाखवतो ट्रॅपमध्ये मासे आलेत.
काढूनच दाखव.
झूम केलाय ते बघा, ते बघा दिसतायत.
काढल्यावर दाखव ना, असं दिसणारच नाही.
यात नाहीत, त्याच्यामध्ये दाखवतो थांब. ह्याच्यात दिसतायत ते बघा, मासे उड्या मारताय.
तो तो खाली चाललाय रे बॉटल, तो काढायला पाहिजे बॉटल तो.
कुठला?
तो तो पहिला टाकला बॉटल रे.
हे बघा मासे उड्या मारतायत.
जा ना, ये जा ना.
तर बघितलं मित्रांनो, बारीक बारीक मासे आपल्या ट्रॅपमध्ये अडकलेले आहेत. आपण एक हा ट्रॅप काढून बघूया, कारण की मासे खूपच उड्या मारतायत.
तू काढ तो ट्रॅप खाली.
ओ my गॉड, कांड मोठा गेला.
तो मोठा गेला तो बाई.
तर मित्रांनो हे बघा आपली सफलता. हे बघा, आता गडूळ झालं पाणी जरा. मी काढून दाखवतो तुम्हाला मासे.
हे बरे आले ते मोठे. कुठे गेला तो? हा वाला मोठा हा.
फिश आहे, फिश, मासे. एक हात तसं नाही, तसं नाही, खालून, हा खालून हात लाव. हा इकडे फोकस कर, इकडे ह्याच्यात मोठे आहेत थोडे.
वो.
हे तर हात लावून खाली. हे बघ, हे बघ, ह्याच्यात मोठा आलाय.
हा, याच्यात मोठा आला.
आई शपथ, मोठे आहेत बघ.
ओ भाई साहब, पागल कर दिया यार पडले ना.
एक नंबर यार, केवढे मोठे आहेत बघ.
याला काढायचं लपडे आता इथून.
अय्या.
काढू थांब.
हा, तो बघ रस्ता मोठा आहे, तो लांब मोठा.
अरे पड, तो मोठा ह्याच्यात आहे, तो बघ गेला.
हा, बराच मोठा. इधर बहुत खोल है.
खोले ना.
इसमें भी कुछ नहीं है, इसमें भी कुछ नहीं है.
हा नीट बघ. आणि ह्याच्यामध्ये पण
नहीं रे, इसमें कुछ नहीं, इसमें कुछ नहीं है. ये लगा दे, दूसरी जगह पर लगा दे.
ह्याच्यात आहे दोन आहेत, तीन चार मासे आहेत.
ऊपर केवढा मोठा आहे वो.
केवढा मोठा मळी आलाय बघ. हे तेच मी आताच लावलंय रुपया ते.
आईच्या गावात.
आता लावलं.
हा, ह्याच्यात किती मोठा मळी आलाय बघ. आई शपथ, बाहेर बाहेर रुपया, चल बाहेर.
थांब, तो वाला आणतो ना जाऊन.
आण, आण.
हळू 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 हळू.
खूप मोठा आहे रे याच्यामध्ये.
अरे मोठा मळी आलाय.
ही माझ्या वरती आली सगळे.
काय?
मित्रांनो, हा बघा केवढा मोठा मळी आला याच्यामध्ये, दिसत असेल तुम्हाला.
बघू दाखव.
हा बघा, ह्याला बाहेर काढतो आम्ही आता.
लवकर काढ ना मारा.
तो बघा, क्लोजअप घे. हो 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 हो, तो बघा. हा बघा मित्रांनो, मळी केवढा आहे.
माझ्या तोंडावर उडेल.
अरे यार, हा बघा केवढा मळी आहे.
पाणी टाकलं तो मासं उडी मारायला लागला त्याच्यात.
असे भरपूर आहेत.
असे भरपूर मासे आहेत इकडे. कोण आलं रे?
तो बघ उडी मारला त्यानं.
त्याला उचल. आता पाटी झाकून ठेवायचं होती, कळलं?
खालचं टाकून दे.
भरपूर.
मित्रांनो, आता आम्ही सेकंड टाइम आपला ट्रॅप सेट करायला चाललोय परत.
पीठ लावले का?
लगेच मासे जमा होतात रे. तो ते एक तिकडे लाव, थोडा अजून लांब लाव. तर मित्रांनो, आपला आता मोठावाला ट्रॅप म्हणजे मोठी बरणी लावली आपण, तिकडे लावली, त्याला काढतोय आपण आता. त्यात नक्कीच मोठे मासे असतील आणि बऱ्यापैकी मासे असतील.
आज बोला ना.
तू बी खायला पाहिजे रे. कापड.
काढलं.
आहेत की नाही याच्यात?
आहेत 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 आहेत.
ए मोठा मासा आहे याच्यामध्ये, सिरियसली मोठा मासा आहे. तो बघ उड्या मारतोय एवढा. तो बघा बघा आता दिसेल.
पुढे ये, पुढे ये, पुढे ये तू. हा हाय हाय हाय, मोठा आहे तो, बघ तो बघ तो बघ तो बघ.
चल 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 बाहेर. तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ कसला मोठा आहे यार. हा केवढा मोठा खवळा भेटला आपल्याला,
हा मोठा खवळा आहे, हे छोटे छोटे खवळे आहेत बघा. हे छोटे आहेत, ही पडली ती.
हे बघा. पण साईज ठीक आहे, ओके साईज आहे. आणि ही मोठी बरणी ह्याच्यामधून आपल्याला भेटलंय हे.
उचलून टाक, उचलून टाक.
आपण परत सेट करणार आहे मोठी बरणी.
तिथे
तर पहिला प्रयत्न आपला सक्सेसफुल झालेला आहे. नेक्स्ट सेकंड टाइम परत बॉटल सेट करायला चाललोय.
मी ते बटरफ्लायचं बोलले तर सगळं नाही का? हा पाहिजे
हो आहेत मासे आहेत इथे. ह्याच्या काढ नाही टाकतो दगड साईडला.
हां टाक. होत होत पाणी खाली होत ना, खाली पाणी होत नाही होते खाली गाणं हे वाळू वाळू वत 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 खाली खाली वाळू वाळू वत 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 तू काय नाही पुढे जाऊ शकत नाही.
हे काढून टाकतो.
वत सोड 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 नको देत काय वाटतं.
हो आलेत आलेत मासे.
हा ते पाणी पाणी सोडा तुम्ही, पाणी येत नाही, पाणी टाकलाय बारकं.
हा मासा आहे त्या बाटलीमध्ये, आम्ही परत काढतोय. हा थर्ड राऊंड आहे.
झाड झाड.
ओ मोठा मासा आहे रुपया.
हा माहिती आहे मला, आवाजच करत होता तेवढा तो ना.
तिकडे आवाज यायला लागला त्याचा.
गेला.
हे बघा, हे बघा. हा दांडे दांडे खूप गावले आहेत. बरे आहेत मोठे, एवढे एवढे चालते नाही. एक पण मोठे गावले बघा. नाही कुठे?
हो,
लय मोठो हा मासा.
चला दाखवतो.
बापरे, मोठे आहेत रे.
बघ,
आईला.
हा एक भेटला.
हा बघा मित्रांनो,
टाक ह्याच्यामध्ये.
काय साईज आहे मस्त.
एवढे बरे गावले.
टाक ना ह्याच्यात.
तरी आहे पण आहे.
तर मित्रांनो, आम्ही हा टोप बाहेर काढलेला आहे. ह्या टोपामध्ये पण मासे असण्याचे चान्सेस आहेत, तर आपण खोलून बघूया.
ची, ची.
तो बघ, <laughs> उड्या मारतायत ते बघ.
हा हाय हाय. तो बघ, तो बघ.
मोठा मासा आहे वाटतं. खुल जा सिम सिम. हे तरी तो बघ, पहिल्यांदाच उडी मारली.
बाई वा बाई, उडी मारली ह्याने पण उडी. शिंगाटी आहे ती.
शेंगटी आहे?
हा शिंगटी आहे, शिंगाटी आहे. मी बोललो ना. नाही नाही नाही, शिंगटी नाही.
नाही, शेंगटी नाही.
टाक.
हे पाठीत ठेव, पाठीत ठेव, पाणी ठोकतायत थोडस.
आपण मोठा.
हो, मोठा मासा आहे. बस ना, हाय हाय. शेंगटी आहे बघ, ही बारीक
नाही नाही नाही, शिंगटी नाही, शिंगाटी नाही.
दगड काढ मारे.
टाक टाक.
हाय रे, शेंगटी हाय ती बघ.
हा हाय हाय हाय, ती बघ. ए भाई, ती बाई बाई शेंगाटी आहे बघ.
हे पाय नका देऊ फक्त माशांवर. शेंगटी हाय ती बघ. उचल रे, ती मार.
टाक टाक टाक.
तर मित्रांनो, टोपामध्ये आपल्याला एवढेसे मासे भेटलेत.
हा बरोबर आहे.
आपण अजून करूया 2-3 प्रयत्न.
ऐ ही बघ, ही बघ शेंगाटी, ही बघ.
ही शेंगटी आहे मित्रांनो. स्टॉप. तर फायनली आमचा आता लास्ट वाला अटेम्प्ट चालू आहे. हा उचलला की आम्ही घरी जाणार आहे. ह्याच्यामध्ये किती मासे भेटतात ते बघूया, चला.
हे तिथे बारको हा, सोडून देतात काढा.
ह्याच्यामुळे ह्या झाला.
कुठले?
बारको सोड जाऊ.
ते तीन चारच तेच उडी मारत होते कधी.
चला.
भेटले.
या ब्रांचला आपल्याला कमी आले, 3च आले नाही होते. तर फायनली मित्रांनो, आम्ही घरी आलोय आणि बघतायत किती मासे भेटले ते बघा. तर मित्रांनो, आपल्याला एवढे मासे भेटलेत. मासे पकडून एक नंबर मजा आली आम्हाला. ही देविका, हिने आपला व्हिडिओ शूट केलाय. आवडला असेल तर तुम्ही तिला कमेंट करू शकता. <laughs> आणि हा रुपेशाला तुम्ही ओळखतात. आता आपण आतमध्ये मासे दिलेत बनवायला, काकी बनवणारे मासे, आणि लास्टला तुम्हाला सांगतो काय चव आहे आणि काय नाही. भेटूया थोड्याच वेळात. फायनली काकींनी मासे रेडी केलेत, हे बघा.
टेस्ट बघ, टेस्ट.
तेव्हा
साफ करूक लागली की.
व्हिडिओ मध्ये.
हे बघा, हे घे, पकड लवकर. एक मिनिट थांब. हो, अरे बापरे, गरम गरम मासा आहे.
मस्त आहे.
मला दे ना.
एक नंबर झालाय,
मस्त वाटतं.
मस्त झालाय.
जरा कुरकुरीत वगैरे भारी लागली.
थोडा अजून कुरकुरीत झाला असता ना, एक नंबर लागला असता.
काय नाही, हे तव्यावर टाकले, कौलावर टाकले.
तर मित्रांनो, मासे एक नंबर असे झालेत. आम्ही असेच फस्त केले. हे बघा, बसलेत सगळे. आणि आता 8 वाजून गेलेत, रात्र झाली आहे. तर हा व्हिडिओ आपण इथेच एंड करूया. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट नक्की करा. बाय.